नमस्कार महाराष्ट्र, Anna baba's kitchenमध्ये आपलं सर स्वागत आहे. मित्रांनो, आज आमच्यासाठी म्हणजे तुमच्यासाठी म्हणा आनंदाचा दिवस आहे, कारण आमच्याकडे आज चक्रपूजा आहे. आपला चालू आहे मार्गशीर्ष महिना, उद्या दत्त जयंती. म्हणजे मार्गशीर्ष म्हणजे तपो साधना करण्याचा महिना, प्राप्ती करण्याचा महिना. तर या महिन्यात आमच्याकडं चक्रपूजा असते आमची कुलस्वामिनी विंध्यवासिनी माता यांची. तर आज त्यासाठी आमच्याकडं आज 1000 ते 1200 आमच्याकडे पाहुणे येणार आहे, नातेवाईक भावबंध थोडं पाहुणे येणार आहे. तर आम्ही त्याची बनवतो महाप्रसाद. महाप्रसाद आमचा असा असतो, खीर, काळ्या हरभऱ्याची भाजी, उडदाचे वडे आणि पोळी, एवढे 4 वस्तू आम्ही बनवतो. तर आपण घेतले बघा काळे हरभरे भिजून घेतलेले, हे घेतले आपण 21 किलो. तर आपण याला आता शिजत टाकणार, नंतर मग आपण याला आपले तडका म्हणता फोडणी आपण याला देऊ. मग तुम्हाला हा व्हिडिओ मी दाखवणार. नंतर दुसरा व्हिडिओ आपला जो होणार आहे तो आपला एकदम सुंदर अशी आपल्या देवीची खीर, फार सुंदर खीर, तो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. दुसरं असं आता जो आपला वड्याचा व्हिडिओ होता, उडदाचे वडे आमच्या महिलांनी घाई केल्यामुळं त्या तिने पटकन पिढी भिजून घेतला, आम्ही याच्या पहिले तयार बी केले. तर आपण हा व्हिडिओ नंतर एक महिना दाखवू, कारण माझ्याकडे परत विंध्यवासिनी माझे कार्यक्रम आहे, त्या कार्यक्रम तुम्हाला तुम्ही दाखवणार आहे. तर आपण पुढे तयारी करू. रामकृष्ण हरी. तुम्हाला मगाशी बोललो बा वड्याचे व्हिडिओ, आता काय आहे, पुढच्या वेळी तुम्हाला दाखवतो. पण आता आमचे मोठे जावई ईश्वर शेठ विस्पुते हे जरा शेगडी बसलेले, तिकडे माझे पुतणे, तिकडे माझे पुतणे, माझ्या भाच्या आहे, पुतणे आहे, माझा पुतणे आहे, इकडे माझा पुतणे आहे, नातू आहे, तिकडे एक नातू आला एक. मग तुम्ही यांना ओळखतातच, तिकडे बसले बा माय लक्ष्मी. आणि हा तुमचा परत परिचय करतो मी आज. आमचे बंधू म्हणजे माझे गुरु, थोडे ते तब्येतींची बरी नाही, आजारी, त्यांना आपण भेटूया. आणि नंतर आपण सुंदर असा प्रभू रामचंद्राचा अभंग म्हणू आपण, संत कबीरांनी लिहिलेला अभंग आहे, सुंदर चालीमध्ये आसावरी रागात आपण अभंग म्हणणार आहे. दादांनो, मित्रांनो, मायबापांनो, हे माझे मोठे बंधू म्हणजे माझे गुरु. तुम्ही यांना मागच्या व्हिडिओ पाहिलं, पण त्यांची आता तब्येत खूप खराब झालेली आहे. आज तुम्हाला आज या माणसाने कमीत कमी हजारो लोक शिकवले वारकरी संप्रदायामध्ये. भजन, हार्मोनियम, पखवाज, टाळ कसे वाजवायचे, कोणते राग कोणत्या ठिकाणी वापरायचे. राग रागिणीमध्ये आमचे भाऊ एक नंबर. सातपूर भागात का नाशिक जिल्ह्यामध्ये राग रागिणी असा माणूस नाही. पण बघा आज आजारी आहे, तब्येत त्यांची बरी नाही. ते मायबापांना कृपा करा आणि परमेश्वराला प्रार्थना अशी करा की आमचे बंधू, आमचे गुरु तब्येत ठणठणीत झाले पाहिजे. रामकृष्ण हरी. हां मित्रांनो, आपण गॅस पेटू, मला पातेलं वर ठेवूया.
ओके, पाणी टाक. आपलं शिजापुरतं पाणी टाकणं आहे, फक्त याला आपण चण्याच्या वरती पाणी घेणार आहे शिजाय टायमाला. आपल्याला शिजायच्या एवढं वर पाणी घेणे आहे. याला मस्त मऊ करणे, याला पहिले शिजून घेऊ, नंतर आपण पुढची तयारी नंतर करू. हरभऱ्याला थोडी हळद देऊ, म्हणजे बस आपल्या एवढी हळद द्यायची. नंतर मी तुम्हाला प्रमाण सांगणार किती टाकायचं म्हणून. आपण देऊया आता मोहरी, तेल तपलेलं आपलं. हा तेल आपण घेतलं 7 किलो. आपण देऊया जिरं, तर मस्त तडका आलेला आहे. आपण घेतले कांदा टमाटा, मी 10 किलो कांदा 3 किलो टमाटा म्हणजे अशी 13 किलो पेस्ट बनवलेली आहे. लाईट लावू का? आपण देऊया आता कढीपत्ता, कारण आपलं वाक्याचे पहिले असून पण सांगतो मी तेलामध्ये कढीपत्ता टाकत नाही, कारण तेला कढीपत्ता जळून जातो आणि कढीपत्ता उगीर वास येतो. आपण देऊया आता कढीपत्ता. आपण देऊया आता कसुरी मेथी. कसुरी मेथी मी 50 ग्रॅम घेतलेली, हे 25 ग्रॅमचं पॅकेट आहे, एव्हरेस्ट कंपनीची कसुरी मेथी. आपण देऊया मी तिळी घेतली 1 किलो, तिला गरम पाण्यात भिजू घातली अर्धा घंटा, तिला बारीक पेस्ट करून घेतलेली. आपण देऊया लसूण, लसूण अद्रकची पेस्ट, म्हणजे मी लसूण अद्रक पावशे पावशे घेतलेला आहे. आणि हा मित्रांनो, तुम्ही म्हणशाल बाबा देवीचा प्रसाद बनवत आहे, कांदा लसूण वापरला, तर मित्रांनो तुम्हाला सांगतो की हे देवीला चालतं आमच्या, कारण आमच्यात पहिल्यापासून कांदा लसूण वापरत आहे, वापरला आहे. कारण काही लोक प्रश्न करतात, कमेंट करतात, त्यामुळे आम्हाला सांगणं गरजेचं आहे. कांदा लसूण पेस्ट आम्ही वापरलेली आहे, कारण माता विंध्यवासिनीचा प्रसाद या तर आम्ही पहिले लसूण वापरतो. जसं मला कळतं लहानपणापासून माझे वडील, माझे मोठे बंधू हे सुद्धा वापरायचे, आम्ही वापरतो. गैरसमज करू नका.
मसाला बनवून घ्या. आपण किती धना पावडर घेतली अर्धा किलो, पाहून घ्या. त्यानंतर आपण मसाला घेतला सुहानाचा, चना मसाला म्हणता याला, कोणी छोले मसाला म्हणतात. आपण घेतला 600 ग्राम. ते बघ 1 2 3 पुढे घेतलेले आहे. पाहून स्पेशल चना मसाला हा सुहानाचा आहे, सुहाना कंपनीचा आहे. ही आपली लाल मिरची पावडर आहे, ही आपण घेणार आहे 600 ग्रॅम. ही आपली 400 ग्रॅम आहे. आता आपण 600 ग्रॅम मिरची एकदम तिखट आहे आणि प्युअर बाद तरीबाज मिरची. नंतर आपण हळद घेतली 200 ग्रॅम. हे बघा 200 ग्रॅम हळद आपण घेतलेली आहे. आपला झाला असा मसाला. तर आपली ही जी भाजी आहे ही आपली कमी 1000 ते 1200 लोकांची भाजी आहे आणि तेवढे लोक आपल्या घरी येणार आज देवा चक्रपूजेला येणार आहे, प्रसाद घ्यायला येणार आहे. त्यामुळे भाजी आहे. आपण टाकला मसाला आहे. आणि दादांनो, काय असतं जीवनामध्ये माणूस आल्यानंतर या जन्मात आपण जन्म घेतो, कारण आपलं 84 लक्ष योनी फिरणे आहे. किती? 84 लक्ष योनी. बरं, मानवाला काय वाटतं, काही 1000-1200 वर्ष फिरू असं नाही. काही योनी काही काही लाख आहे, काही 20 लाख 25 लाख 30 लाख अशी योनी आपल्याला फिरायची आहे. म्हणून काय म्हणतो मी तुम्हाला, अहंकार हा करू नका, कधीच करू नका. संत कोणाला म्हटलेले आहे? ज्याचे 5 इंद्रिय ताब्यात, ज्याचे 5 इंद्रिय ताब्यात तो संत. ज्याचं एक बी इंद्रिय ताब्यात नाही, जसे काम क्रोध मद मोह मत्सर हे जे आपले शत्रू आहे 5 आहे, शक्यतो याला लांब आखण्याचा प्रयत्न करा. होईल तेवढं मी माझं म्हणणं आहे सात्विक बनायचा प्रयत्न करा. आणि बस एवढं सांगतो, बाकी नाही. आता मी एक अभंग घेणार आहे, कबीरचा अभंग आहे आज. इतका सुंदर अभंग आहे मित्रांनो. तन धन, महाराज म्हणतात, इशी तन धन की कोण बडाई. तन म्हणजे शरीर, धन म्हणजे रुपया पैसा. काय आपण किती बंगल्या घोडे बांधले, शेवटी आपल्या जंगलात राहायला जायचं आहे. दादा आपले जे शरीर आहे हे असं जळल की लाकडाच्या मोळीसारखं. महाराज म्हणतात केस जळतील, घास म्हणजे घास पोले असते ना, म्हणजे घास आपण जो घास कापतो ना वाहन रानामध्ये गावड्यांना, त्याप्रमाणे आपले केस बाला जळतील. आणि शेवट कबीर महाराज म्हणतात, कहत कबीरा सोनो मेरी गुनिया, आप मोह गए पीछे डूब गई दुनिया.
हां, तर आपण अभंग मी चालीत म्हणणार आहे, हा बी चालीत म्हणणार आहे. फक्त मला सांगायचा अर्थ एवढा असतो जीवनामध्ये की काय आपल्याला घ्यायचं आणि काय नाही घ्यायचं हे आपण ठरवायचं. राम कोथिंबीर दोन जोड्या कोथिंबीर या, पण एवढीच निघाली, पण लहान लहान जोड्या आहेत आमच्याकडे आता. आपण देऊया आता आळण. आळण म्हणजे कसं तुम्हाला मागच्या एवढे सांगले आळण म्हणजे काय. याच्यात बाजरी, चणा डाळ आणि तांदूळ हे घेतलं मी पावशेर पावशेर, याला भाजून याचं मी पीठ केलेलं आहे, म्हणून याला म्हणता आळण. कारण काही लोक याला दुसऱ्या भाजीला आळण वापरतात बरं का, ते मी नाव घेऊ शकत नाही, म्हणून याला आळण आपण देणार आहे. पावशेर पावशेर आळण देऊ फक्त, या एवढं आळण देऊ. गोविंद मसाला घेतो. चला आपल्या घेतलेला हा मसाला. मित्रांनो, आपण हा पातेला मसाला बनवला आहे. हा आता मसाला आपण हा जो मसाला बनवला आता आपण ते आपल्या मोठ्या पातेल्यात टाकू मसाला भाजीमध्ये, काळ्या हरभऱ्याची भाजी. आपलं जे पातेलं मोठे मोठं असल्यामुळं आणि तेवढं खाली करायचं म्हटलं आपल्याला दुसरं पातेलं नाही आपल्याकडं, म्हणून मी एक छोटं पातेलं घेतलं 20 किलोचं, त्यात मी तेल टाकून मसाला बनवलेला आहे. हा मसाला फ्राय झाला की आपण त्या पातेल्यात टाकणार आहे. आपल्याकडे पातेले भरपूर आहे, आपल्याकडं जवळ 40 पातेले आपल्याकडे, आज मी आणताना कमी आणले गेले माझ्याकडून, त्यामुळे डबल मेहनत घ्यावं लागली. आपला मसाला भाजला का संपूर्ण, मग त्याला आपण हा आपल्या भाजीत आपण टाकणार आहोत. हां, उकळलेले चणे जे आपले त्यात आपण मसाला टाकूया. हे बघा सुंदर मसाला. मित्रांनो आपण जे चणे शिजवले ते पाणी आम्ही फेकत नाही. खरं खरं त्या पाण्यामध्ये खरा रस आहे, खरा स्वाद आहे, खरं गुणकारी सुद्धा पाणी येते, म्हणून आपण हे पाणी घेतलेलं आहे. तुम्ही म्हणशील बाबा कोणतं पाणी टाकलं, उकळलेलं चण्याचं पाणी टाकलं आपण. टाका निमा टाका आणि अजून गरम पाणी. आता याला मस्त गरम पाणी टाकलं आपण, मस्त भाजून घेऊ. मसाला आता फुगला पाहिजे कंप्लीट, पातेलं भरला पाहिजे आपलं, इथपर्यंत पातेलं आपला आला पाहिजे एवढाच.
हां, तर दादांनो, मी रात्री 11 वाजता 2 पाण्याने चणे धुवून त्या रात्री भिजू घातले होते. नंतर सकाळी परत त्याला एक पाण्याने धुतले, तुमच्या सामने त्याला मी शिजवले. अशी आपली काळ्या चण्याची भाजी होईल. दुसरं हे बघा, माझं वाक्य असतं परमार्थ साधलाच पाहिजे. तसं आजसुद्धा कबीराचा अभंग आहे, तर अभंग म्हणूया, फार सुंदर अभंग आहे. तुम्हाला मी सांगितलं मग व्हिडिओमध्ये. इस तन धन की कोण बडाई, इस तन धन की कोण बडाई, देखत नैनों में मिट्टी मिलाई, अपने खातिर महल बनाया, अपने खातिर महल बनाया, आप ही जाकर जंगल सोया. इस तन धन की कौन बड़ाई, देखत नैना मिट्टी मिलाई. हाड जले जैसी लकड़ी की मोली, हाड जले जैसी लकड़ी की मोली, बाल जले जैसी घास की पोली, बाल जले जैसी घास की पोली. इस तन धन की कौन बड़ाई, इस तन धन की कौन बड़ाई, देखत नैना मिट्टी मिलाई. कहत कबीरा सुनो मेरी गुनिया. गुनिया म्हणजे काय? फार मोठा शब्द आहे. कहत कबीरा सुनो मेरी गुनिया, आप मुहे पीछे डूब गई दुनिया. परत एक वाक्य म्हणतो, कहत कबीरा, कहत कबीरा, कहत कबीरा सुनो मेरी गुनिया, आप मुए पीछे डूब गई दुनिया. इस तन धन की कौन बड़ाई, देखत नैना मिट्टी मिलाई. सद्गुरु कबीरदास महाराज की, श्री रामचंद्र भगवान की. मित्रांनो, फार दोन अभंग सुंदर म्हटलं आहे. पहिले एवढी सुद्धा मस्त अभंग म्हटलं आपण, आता सुद्धा अभंग सुंदर कबीर महाराजचा आहे. कारण कबीर महाराज शब्दान शब्द खरा आज या कलियुगात झालेला आहे. म्हणून त्यांनी सांगितलं आहे प्रत्येक त्यांच्या राम नाम जपलो प्राणी, जन्म तेरा सुधर जाएगा. खरं दोन अक्षर राम आहे, चार नाही तीन, दोन अक्षर. म्हणून राम राम म्हणा, राम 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 राम, जय श्रीराम. मित्रांनो, आपण जे चणे शिजले काळे चणे पहिल्यांदा, त्या उकळ्या चण्यामध्ये आपण तो मसाला बनवला, तो आपण यात टाकलेला आहे.
आपण देऊया आता मीठ. आपल्या कमीत कमी 1 किलो मीठ द्यायचं हिला. मित्रांनो, ही झाली आपली 1000 ते 1200 रुपयाची काळ्या चण्याची भाजी.
माता की जय.
जय विंध्यवासिनी माता जय जगदंबे माता जय सप्तशृंगी माता
की जय. की जय. की जय.
जय तुळजा भवानी माता विंध्यवासिनी माता की जय.
की जय.
जय विंध्यवासिनी माता
की जय.
बोल विंध्यवासिनी
माता की जय.
बोल रेणुका माता की
जय.
ठेवा त्याच्यावर. हा, कापा.
बोल विंध्यवासिनी
माता की जय. मूर्ती हो श्री राजमूर्ती दर्शन मात्रे.